त्रास झाला त्यानं पाचव्या पाच महिने पूर्ण झालं का रात्री गाबडून असं पिलू बाहेर येऊन पडलो तर आम्हाला माहीत बी नाही.
हम्म. बर बर.
पहाटे दोन अडीचच्या दरम्यान ते झालं होतं.
हम्म, हम्म,
मग सकाळी आम्ही शान घाण काढायला गेल्यावर पाच वाजता बघितलं तर तिथं पडलं होतं. आम्हाला वाटलं हे काय भानगड आहे.
हम्म.
मग गाय तवर असं घाण मी पडलेलं दिसल्यावर म्हणलं गायच उलटले म्हणलं. शेती आहे दोन एकर, सगळं आपल्या रानातच वैरणच करतोय.
बर. हम्म.
मध्ये जरा उन्हाळ्यात थोडे अपघात झाले, विकत घेतले हजार बाराशे रुपये गुंठ्यानं, ते घेऊन काय परवडणार म्हणून पुन्हा रानात आपण केलेली होती तेच जरा कवळी होती पण चालू करावं म्हणलं.
हम्म. बर. हम्म. बर, तुम्ही आता शून्यातनं भाकड गाय आणला, ही ह्याला आर्थिक मदत तुम्हाला कोणाची झाली बाबा असं?
मित्राला जरा आता अडचण आहे म्हणून सांगितलं तर काय करावं लागेल, तर मी म्हणलं गाया घ्यायला लागलो जरा पैसे लागायचे, गाया घेत असलं तर देतो की म्हणला.
हम्म. हम्म, हम्म. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अतिशय त्या ठिकाणी आगळ्या वेगळ्या मुक्त गोठ्यामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, सामान्य शेतकऱ्याचं काय राहतं की बाबा आपल्याला मुक्त गोठा करायचा आहे, तर मग अचानक एवढं भांडवल आणायचं कुठनं, मग ही मुक्त गोठा करायचा कसा? तर ह्याच अडचणीसाठी आपण त्याच्यावर मात म्हणून एक अतिशय गरीब परिस्थितीतून मुक्त गोठा केलेला आहे. अगदी झिरो बजेटवर त्या ठिकाणी गोठ्याचं नियोजन असेल किंवा गायींचं नियोजन असेल तर शून्यातून कशा प्रकारे गोठा उभारणी केली आहे या ठिकाणी आपण बघत असतो की दुधाला दर नसताना देखील या शेतकऱ्यांना अतिशय त्या ठिकाणी कष्टातून गायीचं उभारणी केली आहे, गोठा उभारणी केली आहे. तर आपण त्यांना त्या ठिकाणी भेटायला आलेलो आहे. तर आज आपण मंगळवेढा तालुक्यातील धर्मगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर या शेतकऱ्याला आपण विचारूया. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, विजय बंदाई, धर्मगाव.
तुमचा सुरुवात कशी केली तुम्ही गाया करताना बाबा, तुम्हाला काय काय अडचणी आल्या सुरुवातीला, तुमचे काय काय म्हणजे स्ट्रगल काय काय केला तुम्ही?
सुरुवातीला दोन पाड्या आणल्या, तिथनं जरा थोडं करत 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 जरा बरं वाटलं, पुन्हा अजून एक दोन आणल्या, अशा चार केल्या.
हम्म. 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 बर. बर. हा.
परत गाया येल्यावर दुधाचे पैसे यायला लागल्यावर म्हणलं अजून बी ह्यात उतरावं, पुन्हा दोन आणल्या, सहा पाड्या आणल्या त्या त्याच्या म्हणजे सहा गाया घेऊन त्यांच्या दुधाच्या पैशावर थोडं थोडं माझं बसताना बसलं.
बर. हम्म. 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 बरं, आता बऱ्याच लोकांना असं म्हणणं येतं की पाड्या सुरुवातीला घेऊन गोठा तयार करावं का भाकड गाया ते घेऊन तयार करावं, तर ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय बाबा, म्हणजे कशा पद्धतीने सुरुवात करावी असं वाटतंय?
भाकड घेतलेल्याच परवडते त्या, का तर थोडंफार त्यांचं दुधाचे पैसे होते तर त्या दुधाच्या पैशावर त्यांचं खाणंपिणं भागतंय.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पाड्याचं मला एवढं हे वाटत नाही, पाड्याशांना खर्च आपल्या पदरचं जातं. मी भाकडच आणले होत्या अठरा हजार, बावीस हजार, अडतीस हजार, चाळीस हजारानं भाकड अशाच करून आणले होत्या.
बर, बर, बर. हां. हम्म. बर.
ती गेल्यावर मग लाखा सव्वा लाखापर्यंत मागणी झाली, मी काही दिले नाही त्या.
हम्म, हम्म, हम्म. बर, बर. तर आता मला एक गोष्ट सांगा की तुम्ही आता सांगितलं मी भाकडा गाय आणल्या सुरुवातीला, म्हणजे हे केलं, तर ह्या गाया तुम्ही कुठून उपलब्ध केल्या, कुठून आणल्या नेमक्या?
पहिल्या दोन पाड्या मंगळवेढ्यात बाजार चालू झाला होता तिथून आणल्या, बाकीचे आणले ते सांगोलमधून आणले.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर. आता मंगळवेढ्याला कधी असतो बाजार?
बंद झाला आता ते कोरोनापासून बंद झाला, एक चार पाच महिने तेवढा मंगळवेढ्यामध्ये चालू झाला होता.
बर. हम्म, हम्म, हम्म.
परत कोरोनामुळं ते बाजार जे बंद झाला ते त्याच्यावर बंद झाला.
मग आता तुम्हाला जवळचा बाजार कुठला आहे मग?
आता सांगोलाच.
बर.
सांगोला बाजारातून किती गाय आणल्या तुम्ही?
चार आणल्या.
बर, मग आता सांगोला बाजारातून गाय आणताना तुम्ही काय पारख केली बाबा भाकड गाई ही घ्यावं, ह्याच्यापासून मला कसा फायदा होईल असं? आता जे आपले शेतकरी मित्र ज्या ठिकाणी चॅनल बघत असतात तर त्यांनी कशा पद्धतीने गाई घ्यावं? सुरुवातीला भाकड गाई घेऊन आता तुम्ही एवढा मोठा यशस्वी दुग्ध गोठा केलाय, तर तुम्हाला असं काय वाटतं की बाबा त्यांनी काय बघितलं पाहिजे गायीमध्ये?
मी आपलं सहज जोडीदार चालला होता बाजारला, त्याच्या संग गेलो.
हम्म, बर.
ते म्हणला मला भाकड गाई घ्यायची. मी म्हणलं त्यात काय असं, त्या म्हणजे त्यानं मला जरा सांगितलं, बाबा ह्या ज्या पैशावर ह्याचं ह्याचं खाणं पिणं भागतंय, तू करायचं असलं तर भाकडच कर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग चल घेऊ म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग त्यानं बी दोन घेतल्या आपलं, मी बी दोन आणल्या पहिल्यांदा.
हम्म.
त्याला सांभाळलं, ते गाप गेल्यावर वाटल्यावर नंतर दोन आणल्या.
हम्म. हां, हां, हां.
काय काय जण म्हणायला लागले भाकड घेतल्यावर लवकर गाप जात नाही त्या, ते गाप जात नाही ते म्हणून विकत असते ते. मग आल्यावर थोडी पहिल्यांदा आपदा झाली, पण एकदा चालू झालं ते चालूच झालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं, आता ही सुरुवात करताना तुम्हाला आर्थिक हानी काय झाली का बाबा? म्हणजे ह्याच्यामध्ये कसं सुरुवातीला आता ही आपल्याकडल्या गायी नाहीत की बाबा बाहेरच्या ह्याच्यातून ही ब्रिडिंग करून ही जर्सी गाय तयार झालेली आहे. तर ह्या गायी समजा एखादी सुरुवातीला आली काय, समजा एखादी मरण पावली समजा, किंवा अशा काय अडचणी आली त्या का सुरुवातीला?
मरण काय पावली नाही, पण जी एक गाय होती पाचव्यात गाबडली, तिला ऊन सण होईना, त्या उन्हात तिला त्रास झाला.
बर. अच्छा, बर. हम्म, हम्म, हम्म.
त्यानं पाचव्या पाच महिने पूर्ण झालं का रात्री गाबडून असं पिलू बाहेर येऊन पडलो तर आम्हाला माहीत बी नाही.
हम्म. बरं बरं.
पाट
तर मित्रांनो, आपण पण त्या ठिकाणी अशा नवनवीन मुलाखती बघण्यासाठी सुरुवातीला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही आता शून्यातनं भाकड गाय आणला, ही ह्याला आर्थिक मदत तुम्हाला कोणाची झाली बाबा असं?
मित्राला जरा आता अडचण आहे म्हणून सांगितलं तर काय करावं लागेल, तर मी म्हणलं गाया घ्यायला लागलो, जरा पैसे लागायचे, गाया घेत असलं तर देतो की म्हणला.
हम्म. हम्म, हम्म.
दोन अडीचच्या दरम्यान ते झालं होतं.
हम्म, हम्म,
मग सकाळी आम्ही शेणघाण काढायला गेल्यावर पाच वाजता बघितलं तर तिथं पडलं होतं. आम्हाला वाटलं हे काय भानगड आहे.
हम्म.
मग गाय तवर असं घाण मी पडलेलं दिसल्यावर म्हणलं गायच उलटलं म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते गाबडलेली गाय डॉक्टरला बोलवलं, इंजेक्शन गोळ्या औषध दिलं.
हम्म.
मग ती पार्टीच आणली होती ना, हे असं काय तर प्रॉब्लेम असतात म्हणून सांगितलं होतं. मग ते डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर म्हणला काय अडचण येत नाही, मी ह्याच्यावर ट्रीटमेंट देतो, तुम्ही ठेवत असाल तर चांगलं ट्रीटमेंट घ्या, जर विकत असेल तर नॉर्मली करून टाकू.
हम्म, हम्म. हम्म.
मी म्हणलं ठेवणारच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग पहिलं तिचं दोन्ही टायमाचं आठ नऊ लिटर दूध होतं, ते गाबडल्यावर एक दहा लिटर चालू झालं.
हम्म. हां, हां, हां.
हां, पाचव्या महिन्यात तिनं दूध हा एवढंच दिलं.
हम्म.
तसंच ते आणल्यापासून दोन वर्ष त्या दुधावरच भागवत होतो.
हम्म, हम्म, हम्म. बर, आता तुम्ही सांगितलं की बाबा सुरुवातीला गाय आणली, गाभडली, ही केली, मग आता त्याच्यावर तुम्ही मात कशी केली की बाबा आता आता तसंच बघायला गेलं तर एखादी गाय आणली तर आपण दोन पैसे त्यातनं मिळावं काय तर राहावं म्हणून करतो, मग गाभडल्यानंतर आता आर्थिक नुकसानच झालं की तुमचं, मग काय केलं तुम्ही त्यातनं?
झालं की काय नाही, तरी बी धीर सोडला नाही. अजून बी आपणाला मोहरत जायचं आहे म्हणलं, एकायला तर काय चित्रा नको ह्यातले म्हणलं, अजून वाढवू पण एकायचे नाही ते ठरवलं.
बर. हम्म, हम्म. हम्म. तर आता सुरुवातीला तुम्ही भांडवल कशा प्रकारे तयार केलं की बाबा हे गाया घ्यायचं म्हणल्यावर आता सामान्य शेतकऱ्याला तर एकदम लाखन दोन लाखाची गाय घेणं शक्य नाही, तर त्यासाठी ही हम्म.
त्याने एक दहा वीस हजार दिलं, माझ्याकडे एक चाळीस पन्नास होतं आपलं, असं करत दोन दोन पाड्या पार्ट्या गाय आणून चालू केला धंदा.
हम्म. हां, हां, हां. हां, बरं, आता ह्या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला सांगितलं की बाबा अं, आपल्या गोठ्याबद्दलची माहिती असेल किंवा ह्याच्याबद्दल, तर मला आता महत्त्वाची माहिती विचारायची आहे की सकाळी उठल्यापासून ते तुमचं संध्याकाळी झोपेपर्यंत ह्या गायांचा दिनचर्या कसा असतो, यांना तुम्ही आहार कसा देताय किंवा ह्यांना तुम्ही अं, म्हणजे ते काय खुराक कसा देताय, ह्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगा.
सकाळी उठलं का यायचं इकडं, शेणघण काढायचं, पाणी बिणी पाजायचं पहिल्यांदा, काय पिते ते काय पित नाही ते, पुन्हा पेंट टाकायची, एक शेर गोळी पेंट आणि एक शेर भरडा आणि वैरण हिरवी तर आहेच.
हम्म, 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 हम्म,
मग हे पेंट दिलं का एक तासभर थांबायचं, इकडे तिकडं आंघोळी करोस तर तोवर धाराचा टाईम होतंय.
हम्म, हम्म,
साडेसातला आपलं मिशनीनं धारा काढायच्या, सहा आठ साडेआठ वाजेपर्यंत होतंय सगळं.
हम्म,
धारा काढून दूध घालून यायचं, माघारी असतो वैरण आलं का वैरण काढायची, आणायची कडबा कटरमध्ये बारीक करायचे, त्यांना नऊ साडेनऊ वाजता एकदा टाकायचं, ते त्याच्यावर चार वाजता इकडे यायचं.
हम्म, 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 हम्म. म्हणजे सकाळचं साधारण नऊ वाजेपर्यंत तुमचं सगळं काम पूर्ण होतंय.
हां, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत पूर्ण होतं सगळं.
बर, मग आता सध्या तुमचं दूध किती जाते?
आता सध्या साठ लिटर आहे.
साठ लिटर.
हां, पंचावन्न साठ लिटर.
बर, आता दुधावरच्या गाया किती आहेत त्या?
चार आहे त्या. हां, गाव आहे त्याची.
आणि बाकीच्या? बर, मग आता हे अजून तुमचं फ्युचर म्हणजे प्लॅनिंग काय की बाबा भविष्यात मला एवढा गोठा करायचा आहे, एवढं मोठं हे करायचं आहे, ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता नाच चालू आहे. आता सध्या एक वीस पत्र्याची शेड मारायचा, दावणी बिवणी ते आता सगळं आहे तर म्हणजे असं वरल्यावर करायचं.
हम्म,
इथं जरा अपदा व्हायला चिखलात, नवीन शेड बीड मारून एक दोन गाया अजून वाढवायची त्या, एक पंधरा गायापर्यंत करायचा ना चालू.
हम्म. बर, बरोबर, म्हणजे पंधरा गाई व्हावं असं तुम्हाला वाटतंय. बरं, आता हे मी बघितलं की तो बाबा ही या ठिकाणी नारळाचं ठापं टाकले तर तुम्ही वरनं पाल टाकलंय, ही मुक्त गोठा, हे अशी तुम्हाला काही संकल्पना सुचली की बाबा हे असं पद्धतीने करावं असं कसं वाटलं?
पैशाची अडचण असल्यामुळं त्याला लय खर्च, लाख दोन लाख रुपये खर्च येते म्हणते ते.
बर.
मग तिथवर उतरण्यापेक्षा आपलं वीस एक हजारात होतंय म्हणून आपलं हे प्रयोग केला.
बर.
आता हे करून बी दोन वर्ष झालं.
हां हां हां.
हां,
आता दोन वर्ष झाले हा असं राहिले का पण?
हाय असंच आहे, काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
फक्त वाऱ्यानं साईडनं शेडनेट मारलं होतं, ते तेवढं कुजून फाटले.
बरं बरं.
वरलं तर काय अडचण नाही.
हम्म, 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 हम्म.
पाळू आता नवीन टाकलं ह्या वर्षी.
बरं, आता नवीन अं, जर एखाद्या शेतकऱ्याला समजा अशा गायी करायच्या असतील तर त्याला ही गोठा साधारणपणे किती खर्चात होईल असं तुम्हाला वाटतंय बाबा?
हे सगळं नारळाचं पाल हे जर सगळं म्हणलं तर एक वीस हजार रुपये बजेट बसतं.
हा, म्हणजे हे डांब असतील.
डांब, हा डांब, वरलं तिला बांबू, हे सगळं मिळून एक वीस हजार रुपये जाते.
हं, हं. म्हणजे साधारणपणे एक वीस हजारामध्ये चांगल्या पद्धतीने म्हणजे असा एक किती बाय कितीचा आहे गोठा ही?
हे असं इकडं पंधरा फूट आहे, इकडं पंधरा पासून लांबी साठ फूट.
हं. हां, म्हणजे साठ बाय साठचाच आहे म्हणा थोडक्यात, म्हणजे संपूर्ण लांबी रुंदी साठ बाय साठ.
हम्म, हम्म. साठ.
बर, तर अ, अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आता तुम्ही ही वैरणीचा विषय, आता वैरण तुम्ही कुठून उपलब्ध करताय किंवा तुम्हाला शेती किती आहे काय?
शेती आहे दोन एकर, सगळं आपल्या रानातच वैरणच करतोय.
बर. हं,
मध्ये जरा उन्हाळ्यात थोडे अपघात झाले, विकत घेतले हजार बाराशे रुपये गुंठ्यानं, ते घेऊन काय परवडणार म्हणून पुन्हा रानात आपण केलेली होती, तेच जरा कवळी होती पण चालू करावं म्हणलं.
हं. बर. हं, बरं, आता नवीन उद्योजकाला जरी सुरुवात करायची म्हटलं तर प्रामुख्याने सुरुवातीला कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, काय काय उपलब्ध पाहिजे त्या माणसाकडे गाया करायचं म्हणल्यावर?
वैरण तर स्वतःची लागते, एकात वैरण म्हणलं तर परवडत नाही.
बर. हम्म
पेंडीचे बी दर जास्त आहे, त्यामुळे पेंडी बी बका बका घालणं चालत नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्या त्याच्या हिशोबानंच आपली पेंड बी घालायची आणि वैरण टाकायची चांगली.
हम्म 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 बरं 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 आता वैरणी हा विषय झाला.
हम्म.
आता अं, जनावराला तुम्ही मक्याचा भरडा मागा सांगितलं की भरडा टाकतोय, गोळी पेंड टाकतोय, मग हे भरड्याचं ठिकाण साधारणपणे किती रुपयाला भेटतोय तुम्हाला?
हम्म. अं, मी मका स्वतः घरची, मका घरचीच असते.
बर.
मी गिरण आणले, गिरणीवरच आपले एक ठेकं भरडायचं, त्याच्यावर काय आपण मोपलं नाही अजून त्याला.
हम्म हम्म बर बर.
साधारण दररोज एक एक शेरच्या हिशोबाने भरडा त्यांना आहे.
हम्म. मग आता न आता मला तुमच्याकडे एक आता गिरण आहे, तुमच्याकडे थोडेफार आता तुम्ही स्टेबल झालाय, पण नवीन ज्याच्याकडे काहीच नाही सुरुवातीपासून असा जाईन त्याला आता ह्या दुग्ध व्यवसायात पडायचा आहे, सध्याची परिस्थिती दुधाचे दर पाहता त्याला ह्यात येणं योग्य का अयोग्य?
योग्य आहे, पण केलं तर योग्य आहे.
हम्म हम्म
नाहीतर आणून ठेवायचं आणि असं जिकडे तिकडे फिरण्यात काय उपयोग नाही.
हम्म हम्म हम्म.
हम्म, त्याला स्वतःला जरा थोडं झटावं लागणार आहे. आता भरडा जर घ्यायला गेलं तर बाराशे तेराशे रुपयाला पन्नास किलोच ठीक आहे.
बर.
गोळी पेंडीचं आहे चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे, सोळाशे.
बर.
हां, त्यातनं त्याच्या हिशोबानं आपलं भागव भागवतच भागवायचं, आपणाला बी राहावं होतं, सगळं त्यालाच घालून चालत नाही.
हम्म हम्म
आता ह्या दरात म्हणलं तर बी किती जरी आबदला तर काय राहत नाही ते.
हम्म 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 हम्म
हम्म, सगळं ते त्यांनाच जाते डेअरीवाल्याशांना, दूध व्यवसायाला.
हम्म हम्म हम्म. मग आता ही झाला ब- भरड्याचा विषय. अं, आता मला म- प्रामुख्याने काय विचारायचं आहे की बाबा आता समजा नवीन एक शेतकरी, त्या शेतकऱ्याजवळ काही भांडवल नाही, काय नाही, एक दहा वीस हजार रुपये, तर त्यानं कसा व्यवसाय केला पाहिजे?
पार्टी एखादी गाय आणायची, त्याला आपलं सांभाळत सांभाळत त्याला गाब घालून जर यायला झाली तर त्याला आता पैशाची मोहर यायची इन्कम जर नसेल तर ती गाई विकायची.
हम्म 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 हम्म
सतरा हजार येऊ, ऐंशी हजार येऊ, काय येईल ते येईल, त्याने विकून टाकायची.
हम्म.
पुन्हा अजून त्या पैशात एक दोन तीन पा पार्ट्या आणायच्या, नंतर तिथनं मोहरं हे करायचं, जर वाढवायचंच असेल तर.
हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
हम्म,
म्हणजे ही अशी एक आयडिया करून सुद्धा आपण या ठिकाणी भांडवल वाढवू शकतोय.
वाढवू शकतो. का तर एक गाय जर आपण समजा आणली एक वीस पंचवीस तीस हजाराला, ती गाब गेली तर सत्तर ऐंशी हजार रुपये, लाख रुपये, म्हणजे माल बघून असते ते.
हम्म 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 हम्म.
जर तसं झालं तर पुन्हा ते विकून अजून एक दोन तीन आणू शकतो, काय अडचण नाही.
बरोबर आहे. म्हणजे शून्यातून बारक्याचं मोठं करून त्या ठिकाणी.
हम्म, आपण तसंच केलंय, पण आपण काही ऐकलं नाही त्या.
बर.
आपला व्यवसाय असा मोहर चालूच आहे, पण हे काहीच काय नावच घेत नाही.
हम्म
पंधरा गाया करायच्या बा.
हम्म हम्म.
हम्म.
बरं, अजून एक आता आपल्या गोट्यात मिळालेल्या बघितलं की ह्या दोन पाड्या एकसारख्या दिसते त्या मला, काहीच फरक नाही सर, दोन्हीला म्हणजे सेम टू सेमच आहे त्या, तर ही काय भानगड आहे नेमकी?
शी आवळ्या जावळ्या त्या.
आवळ्या जावळ्या. बर
हं, एका टायमाला हे दोन पाड्या झालेल्या आहेत.
बर. कुठल्या गाईला झाली त्या?
ते पलीकडल्या कडेला खाली बसली ती.
होय. बरं बरं, पलीकडे खाली बसलेल्या गाईला.
हा,
बरं, मग आता दोन पाड्या झाल्यानंतर त्याचं दुधाचं त्यांना किती देत होता किंवा त्याचं संगोपन कसं केलं तुम्ही?
त्याचं काय पैसेच मिळत नाही तर ते आठवच तर काय त्या दोन्ही गा त्या दोन्ही वासराला सकाळी एकाला तीन लिटर, ह्याला तीन लिटर सहा, आणि त्याला संध्याकाळी तीन, ह्याला तीन, असं बारा लिटर दूध जात होतं.
हम्म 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 हम्म.
डेअरीला एक दहा बारा लिटर जात होतं. चोवीस पंचवीस लिटर दोन्ही टायमाचं ती गाय दूध देत होती.
हां.
गाय बी मोठी होती.
हम्म हम्म.
मग आता दोन पाड्या सांभाळून त्या ठिकाणी एका गाईनं दोन गाया एका वर्षात तुम्हाला दिले की आता?
हो, दिले.
होय. बरं, आता मला एक सांगा की दुग्ध व्यवसाय ह्याबद्दल तुम्ही तरुण पिढीला काय सल्ला द्याल?
दूध व्यवसाय चांगला आहे. जी शेती करताय त्याला एक नंबर आहे.
हम्म. हम्म.
शेती करत करत ते आपलं सकाळी एक तासभर काम, संध्याकाळी एक तासभर काम ते करत करत.
जोड.
आता मी बी तसंच करतोय.
हम्म.
दुसरे सात आठ दहा एकर रान केलेलं आहे आपलं.
हम्म.
इथं येळ सकाळी एक तासभर आपदायचं, तिथून पुन्हा गेलं का दाराबिरा काढून दूध घालून वैरण टाकली का तिकडे दाराला गेलं का चार वाजेपर्यंत आपलं तिथं दारं धरायची.
हम्म. हम्म. हम्म.
चार वाजता येऊन अजून इकडं कामधंदा करायचा.
हम्म. बरं, आता ह्या दहा ते पंधरा गायींच्या ह्या बंदिस्त गोट्याला, तुमच्या गोट्याला कशा प्रकारे तुमच्या म्हणजे कोणाकोणाची मदत होते घरातल्या लोकांची?
माझी मम्मी आणि मी दोघं.
बर, म्हणजे आई आणि तुम्ही दोघं मिळून हे सगळं?
हो, दोघं, आई आणि मी दोघं.
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका आगळ्या वेगळ्या मुक्त गोट्यावरती येऊन त्या ठिकाणी एकदम गरिबीतून त्या ठिकाणी गाया कशा लहानाच्या मोठ्या केल्या आणि कशा पद्धतीनं दुग्ध व्यवसाय यशस्वीरित्या करत आहेत, अशी ह्या धर्मगावमध्ये राहणाऱ्या विजय बंदाई यांची आपण त्या ठिकाणी थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपण पण त्या ठिकाणी अशा नवनवीन मुलाखती बघण्यासाठी सुरुवातीला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा कृषी कट्टा. धन्यवाद.